मित्रांनो, मी आत्ता आहे पुण्यातील प्राईम लोकेशन बावधन येथे. प्राईम लोकेशन याकरता म्हटलं की समोर बघताय ना, हे समोर आहे K Pune. थोड्याच दिवसात तुम्हाला हे समोर आहेत ना, हे सगळे KFC, McDonald, burger king असे मोठे मोठे ब्रँड तुम्हाला समोर बघायला भेटणार आहेत. हा आहे बावधनचा सर्वात प्राईम चौक, कारण इथे मिळणारे रिंग रोड आणि हा आपला पौड रोड 200 फुटाचा आहे, रिंग रोड 300 फुटाचा आहे आणि सर्वात मोठं जंक्शन इथे होणार आहे. आणि हे तुम्हाला दिसते ना समोर, ही आहे K Puneची साईट. त्याच्याबरोबर अपोजिट आपल्याकडे हा फ्लॅट विकायला आलेला आहे. फ्लॅट आहे मित्रांनो सुपर डुपर लक्झरी, 3000 स्क्वेअर फूट कार्पेट असलेला फ्लॅट आहे. 4.5 बेडरूमचा फ्लॅट मित्रांनो, विथ लॅविश लक्झरी इंटिरियर तुम्ही बघताय. हे सर्व फ्लोरिंग, बाल्कनीज, 3000 स्क्वेअर फूटचा कार्पेट, 4200 स्क्वेअर फूट बिल्टअप असलेला 4.5 बेडरूमचा फ्लॅट हा विकायचा आहे. रूम सायझेस मित्रांनो तुम्ही बघताय, हा आहे ह्यूज हॉल. त्यानंतर प्रत्येक बेडरूम स्पेशियस आहे, वॉशरूम प्रत्येक बेडरूम अटॅच आहे, कॉमन टॉयलेट आहे, कार पार्किंग, दोन ह्यूज कार पार्किंग आहे. अशी ही प्रॉपर्टी विकायची आहे 4.5 कोटीला बावधनच्या प्राईम लोकेशनला. समोर K Pune आहे, शेजारी परांजपेची ग्लोरिया आहे, त्यानंतर बाजूलाच अँब्रोसिया आहे. भविष्यामध्ये सर्वात मोठं जंक्शन होणार आहे. ह्या स्पेशल अशा फ्लॅटला बाल्कनीज आहे आणि हा ह्यूज असा फ्लॅट आहे. व्हिजिट करायचे, फोन नंबर दिलेला आहे माझा, कॉल करा. Don't miss the chance. तुम्हाला जर का अशी lavish luxury international type property घ्यायची असेल ना, मिस करू नका चान्स. नंबर दिलेला आहे. Thank you.